सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
अंबिका भगवती अनादि अंबिका भगवती
अनादि अंबिका भगवती अनादि अंबिका भगवती
अनादि
बोध परडी
घेऊन हाती बोध परडे घेऊन हाती
बोध परडी घेऊन हाती बोध परडी घेऊन हाती
बोध ज्ञाना चापा जळती बोध ज्ञाना चापा जळती
बोध ज्ञानाचा पाजरती ज्ञानाचा पाजरती
उदो उदो
उधो उधो भक्त नाचते उधो उधो भक्त नाचते उधो
ओ जगदंबे
गोंधळाये
उधो उधो भक्त नाचती उधो उधो भक्त नाचती गोंधळा येई ओ जगदंबे गोंधळा येई ओ जगदंबे
अंबिका भगवती
अनादि अंबिका भगवती
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
बोध परडे घेऊन हाते, बोध परडे घेऊन हाते,
आ बोध परडी घेऊनी आती, बोध परडी घेऊनी आती.
बोध ज्ञानाचा पाजळते, बोध ज्ञानाचा पाजळते,
आ बोध ज्ञानाचा पाजरती, बोध ज्ञानाचा पाजरती.
उधो उधो भक्त नाचते, उधो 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 भक्त नाचते, उधो उधो भक्त नाचते, गोंधळा ये ओ
गोंधळा गोंधळा
ओ जगदंबे
जगदंबे, गोंधळा ये ओ जगदंबे.
उदा उदा भक्त नाचती, उदा उदा भक्त नाचती, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
गोंधळ गोंधळ
मूळ पीठ तो जगदंबे, आंबे आंबे मूळ पीठ तो आंबे, मूळ पीठ तो आंबे.
आंबे एवढं
आ आ आ आ आ आ आ
मूळ पीठ
तू जगदंबे, मूळ पीठ तू आंबे, गोंधळा ये ओ जगदंबे, गोंधळा ये ओ जगदंबे.
गोंधळा
मूळ पिठा तू आंबे, आ आ आ आ आ
टाळी टाळी वाजवा.
विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला
श्री ज्ञानदेव जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत सुरदास महाराज, जगदंबा माता की अनादि अंबिका भगवती बोध परडी घेवोनी हाती, पोत ज्ञानाचा पाजळती उदो उदो भक्त नाचती. गोंधळा येई ओ जगदंबे मूळपीठ तू अंबे, व्यास वसिष्ठ शुक गोंधळी नाचता ती सोहम मेळी, द्वैत भाव विसरोनी बळी खेळती अंबे तुझे गोंधळी. गोंधळा येई ओ जगदंबे मूळपीठ तू अंबे, मुकुटमणी पुंडलीक तेहतीस कोटी देवनायक, गोंधळ घालतीस कौतुक, एका जनार्दनी नाचे देख. गोंधळा येई ओ जगदंबे मूळपीठ तू अंबे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातृं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या कायमा जीवाने मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुल्या प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी जगज्जननी जगदंबा आदिशक्तीच्या दरबारामध्ये त्यांच्याच प्राणप्रतिष्ठेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने नवव्या वर्षातला हा सोहळा देवी भगवती महाकाली रायरेश्वरी आईसाहेबांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचं हे नववं वर्ष आहे आणि त्या निमित्तानं हा उत्सव देवी भागवत कथेचा सोहळा कीर्तन महोत्सव, त्या अंतर्गत आज दुसऱ्या दिवसाची सेवा. या वर्षीचं कथेचं आणि या सोहळ्याचं यजमानपद अर्जुनरावजी माधवरावजी कराड यांच्याकडं. आठ वर्षापासून हा सोहळा आपण करतो आहोत. कराड परिवार प्रतिवर्षी हा सोहळा करून तुम्हा सगळ्या गावकऱ्यांना सोबत घेऊन उत्सव पार पाडत असतात. यावर्षी आमच्या अर्जुनरावने एकट्यानं भार उचलायचा ठरवला, एक खांबी द्वारका, आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य मनाभावातून देत आहात. पाऊस आला म्हणून वाईट वाटून घ्यायचं नाही, यज्ञाची सुरुवात पावसानं झाली म्हणून आनंद मानायचा. <laughs> काल सुरुवात झाली, हजेरी लावून गेला पाऊस. आई साहेबाच्या दर्शनाला त्यालाही या वाटला असं म्हणायचं, वाईटातून चांगल्याचा विचार करायचा. विठाला महाज सोहळ्याचा दुसरा दिवस आहे. आमचे पंडित महाराज आहेत, balu maharaj आहेत, रोहिणेकर मंडळी, गावकरी मंडळी, आमचे आपले गावकरी महाराज, हार्मोनियम वादक, तुम्ही सर्व प्रतिष्ठित जाणकार मंडळी, माता भगिनी, सर्वांच्या उपस्थितीत चाललेला सोहळा, आदरणीय अनंतजी महाराज यांच्या मुखारविंदातून चाललेली देवी भागवत कथा आणि सप्ताहाचा आज दुसरा दिवस. देव ही संकल्पनाच अशी गोड आहे. मग देव आणि देवी हे दोन मानलं अमृतानुभवाच्या पहिल्याच सुरुवातीलाच. ज्ञानोबाराय फार गोड बोलले महाराज एक ओवी, ऐसी ही निरुपाधिके जगाची जिये जनके ते वंदिली मिया मुळिके देवो देवी. दोघांनाही वंदन केलंय पहिल्या ओवीमध्ये. जगत निर्मितीचं कारण असणारे देव आणि देवी या दोघांना माऊली म्हणतात मी वंदन करतो. देव म्हणजे काय आणि देवी म्हणजे काय? उत्तम पुरुषस्तोन्यः असं गीतेत ज्याला म्हटलंय त्याला देव म्हणायचं आणि प्रकृतीला देवी म्हणायचं. प्रकृती आणि ईश्वर दोघं एक झाल्याशिवाय गवताची काडी सुद्धा निर्माण होत नाही. भागवतात अमृतानुभवातच ओवी, ते हे एक एकाविन न किजे तृणाचीही निर्माण. गवताची काडी जरी निर्माण व्हायची असेल तर ईश्वराला प्रकृतीचा सहाय्य घ्यावं लागतं. प्रकृतीच्या सहाय्याशिवाय ईश्वर काहीही करू शकत नाही. विठाला.
विठाला विठाला
आपण महादेव पाहतो ना, एक महादेवाचं रूप आहे बघा, त्याला अर्धनारी नटेश्वर म्हणतात. अर्धा अंग महादेवाचं आणि अर्धा अंग पार्वतीचं. ही अर्धांगिनी संकल्पना अशी आहे. महादेवाच्या अंग अर्ध्या अंगात पार्वती आहे आणि पार्वतीच्या अर्ध्या अंगात महादेव आहे. प्रकृती आणि पुरुष याचं एकत्रीकरण म्हणजे हे जग आहे. आणि बहुतेक कुठल्याही सजीवाची निर्मिती होण्याकरता प्रकृती पुरुष जसं आवश्यक आहे तसं व्यावहारिक जीवनातही कुठल्याही जीवाला माता पित्याची संकल्पना आहे. मनुष्य आई वडील आहेत, जनावरांना सुद्धा माता पित्याची संकल्पना आहे. मग पिता हे पुरुषाचं लक्षण आहे आणि माता हे प्रकृतीचं लक्षण आहे. फक्त एकटा ब्रह्मदेव सोडला तर सगळे आईच्याच पोटी जन्माला आलेले आहेत. <laughs> ब्रह्मदेव आईच्या पोटी नाही, ब्रह्मदेव बापाच्या पोटातून जन्माला आला. आमचे गुरुवर्य म्हणायचे, लोक म्हणतात ना खऱ्या बापाच्या पोटचा असतील तर ये बरं, बापाच्या पोटचं कोणीच नसतं, सगळे आईच्या पोटचे असतात, बापाच्या पोटचा एकच. याची या नाभी कमळी जन्म चतुरानना. ब्रह्मदेव सोडला तर सगळे प्रकृतीपासूनच निर्माण झालेत. विठाला.
विठाला.
त्याला शिव आणि शक्ती म्हणायचं. शक्तीचं स्थान फार मोठं आहे महाराज. शिव नावामध्ये महादेवही आहेत आणि पार्वती आहेत. शंकरात पार्वती कुठं आहे? शिव नावामध्ये पार्वती कुठं आहे? पहिली वेलांटी आहे ना, ती पार्वती आहे. आता नीट विचार करा, शिव नावामधली जर वेलांटी बाजूला काढली, खाली काय राहील? शव म्हणजे म्हणा म्हणा खरंच आहे ते प्रेत. आणखी आपल्या भाषेत म्हणा म्हणा मड मड. बस, पार्वती बाजूला काढली की महादेव मडच आहे. राधा शब्द पण पहा महाराज, राधे श्याम असं म्हणतो ना आपण भागवताच्या शेवटी. राधे श्याम मध्ये राधा कुठे आहे? पहिलं र म्हणजे राधा आहे. राधेश्याम मधला र म्हणजे राधा आहे. राधेश्याम मधला र बाजूला काढा, खाली काय राहील? आधेश्याम. राधेश्याम मधला र गेला की खाली आधेश्याम राहतो. राधेशिवाय श्याम सुद्धा अर्धा आहे आणि पार्वती शिवाय शंकर सुद्धा प्रेतासारखा आहे. म्हणून शिवामध्ये शक्तीचं स्थान महत्वाचं आहे आणि राधेमध्ये राधेश्याम मध्ये राधेचं स्थान महत्वाचं आहे. विठाला. सृष्टी निर्माणामध्ये शक्तीचं स्थान महत्वाचं आहे. हो, तिकडे लांबचं जाऊ द्या, आपल्या घरात तरी शिव महत्वाचा का शक्ती महत्वाची? हम्म तुम्ही म्हणूनच बघा, शिव दोन दिवस उपाशी नाही ठेवलं तर मला विचारा. शक्तीच्या पुढं काही चालतंय का कोणाचं? त्या शक्तीनं नजर टाकली की इकडे लक्ष्मण शक्तीच लागली म्हणायचं. कसल्याच माणसात चालू देत नाहीत महाराज. माझ्याकडे बघू नका, माझंही तसंच आहे, मी तरी काय वेगळा आहे का? आणि माझी बायको ह्या जगातली आहे ना, ती काय दुसऱ्या जगातून आली का? कसलाही पुरुष असू द्या महाराज, बायको तोंडावर बोलती त्याला, तोंडावर बोलती का नाही? काय बोलती सांगू दादा? गाब बसा, तुम्हाला काही म्हणा म्हणा.
कळलं नाही. हा.
आणि ज्याची म्हणली नाही त्यानं कीर्तनानंतर भेटा, हारच घालतो त्याला.
हा.
कसलाही नवरा असू द्या महाराज, जीवनात बायको एक वेळ असा प्रसंग आणते त्याला, कसल्याही माणसाला हातच जोडावे लागतात आणि म्हणावं लागतं, ग बस तुझ्या, म्हणा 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 ना, तुझ्या म्हणावंच लागतंय महाराज.
पाया पडतो.
आणि तुमच्यापैकी कोणी म्हणलं नसलं तर भेटा मला कीर्तनानंतर. एकदा जीवनात ही वेळ बायको आणते म्हणजे आणतेच, आणि नाही आणल तर बायको कसली महाराज? ती शक्ती आहे. आपण शिवानं निवांत राहायचं. विठाला.
मला देव ही संकल्पना आपल्या डोळ्यापुढे आणायची. देव याचा अर्थ आहे दिव दिव्यती म्हणजे प्रकाशित करणे किंवा जगाला प्रकाश देणे. देवाचं चिंतन करत असताना चार विकल्प केलेत शास्त्रानं. नित्यदेव, नैमित्तिक देव, अधिष्ठातृ देव आणि मर्त्य देव. आपण खालून जाऊयात. मर्त्य देव म्हणजे मरणारे देव. इंद्र कोण आहे? देवेंद्र नाही, फडणवीस नाही, ते वरचा देव. <laughs> इंद्र कोण आहे? देव आहे, पण कसला देव आहे? मरणारा. तुमच्या पाठ्यानं ओवी मग तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी येवो लागती माघारे.
सरे उतरे मृत्युलोका.
तुका म्हणे जाती पुण्याक्षय
अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती. तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय.
पुण्यक्षय अधोगती जाती तुका म्हणे. ती मगाच्या ओवीत एक शब्द फार गोड आहे. पहा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.